लाडक्या बहीण योज लाडका बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नवीन व्हिडिओच्या नवीन अपडेट ऐकून घ्या. लाडक्या बहीण योज योजनेमध्ये जे अदिती तटकरे बालविकास मंत्री होते, आता म मंत्रीमधून पदमधून त्यांना काढून घेतलं आहे, म्हणजे त्या पदावरून त्यांना हटवून दिलं आहे. आता नवीन कोणते तरी अधिकारी त्या पदावर येणार आहे. बालविकास मंत्री म्हणून कोणतरी नवीन पदावर येणार आहे, नवीन व्यक्ती. तर आता जे काही योजना राबविल्या जाणार आहे ते आता यांच्या हातात राहणार नाही, अदिती तटकरे यांच्या हातात राहणार नाही. आणि अदिती तटकरे यांच्या हातात काहीही तक्रार आल्या किंवा काही बदल घडून आणल्यास लाडकी बहीण योजनेच्या याच्यामध्ये योजनेमध्ये काही नवीन बदल आले किंवा काही नवीन यादी आल्या किंवा काही नवीन नावं आल्या किंवा काहीही झालं, काहीही बदल घडवला तर त्यांना कळणार नाही, कारण की त्या त्या पदावर राहणार नाही, म्हणून त्यांना त्या अधिकार नाही काहीही करण्याचा. कोणत्याही तक्रार किंवा कोणतीही बातमी किंवा किंवा कोणतीही अपडेट त्यांना माहिती नसणार, कारण की त्या पदावर ते आहेच नाही, त्या पदावर त्यांना ठेवलं गेलेलं नाही. नवीन काही व्यक्ती आलेले आहेत जे नवीन पदावर रुजू होणार, तर ते नवीन पदावर कोण व्यक्ती येणार आहे ते माहीत नाही. आता काही दिवसानंतर कळेल की नवीन व्यक्ती कोण आहेत जे बालविकास मंत्री म्हणून पदावर बसणार. आता अधिवेशनानंतर कळेल की बा बालविकास मंत्री कोण होईल. तर लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन अपडेटमध्ये तुम्हाला एवढं सांगितलं जाणार आहे की एकवीसशे रुपये जे आहे ते यायला वेळ लागणार आणि जेही जाचणी चाचणी किंवा पडताळणी आहे ते सुरू राहणार आहे काही दिवसात. आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरच्या हप्त्याचे जे पैसे आहे एकवीसशे रुपये ते तुम्हाला काही दिवसानंतर पाठविला जाणार आहे. तर एकनाथ शिंदे यांनी तत्काल ऑर्डर दिला, तत्काल आदेश दिला की लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये किंवा पंधराशे रुपये लवकरात लवकर पाठवा. एकवीसशे जर जमत नसेल, सरकारला जर देणं जमत न जमत नसेल तर पंधराशे रुपये पाठवून द्या सध्याचे, एकवीसशे रुपये नंतर आपण अधिवेशनच्या नंतर आपण वाढवू, असं सुद्धा यांचं प्लॅनिंग केलेलं गेलं आहे. तर पंधराशे रुपये तुम्हाला येतील तरी तुम्हाला आनंद मिळतील आणि जर एकवीसशे आले तरी तुम्हाला आनंद मिळतील. तर सध्या तुम्ही आहे तुमचा आनंद एकवीसशेमध्ये किंवा पंधराशेमध्ये आनंद मिळवा. त्यानंतर याचं पैशांचं काय बोनसमध्ये वाढ होईल नाही होईल ते नंतरचं नंतर पाहायला जाणार आहे. तर लाडक्या बहीण योजनेच्या ही अपडेट होती. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन बातमी दिला जाणार आहे.